अरे भाई चला लवकर, आपल्या संजूचा विवाह आहे.
चल चल.
शोले शोले, मला जरा लेट झालं, मी कपड्यांना इस्त्री करत होतो.
ठीक आहे रे, सॉरी काय म्हणतो.
हे रॉकी हँडसम दिसतोय तू.
Thank you.
Welcome.
चला धमाल करूया, ढोलच्या तालावर तमाशा करूया.
चला दे दनादन नाचूया.
असं
अरे पण जेवण भारी असेल रे लगानात.
मी तर फक्त दाल राईस खाणार आहे.
का बिल तुझ्या बापाला थोडी भरायचं आहे.
ए वीर, जरा समजव याला.
विक्रम, वेडा झालाय का तू?
मी मी वेडा का?
अबे गप्प बसा, नाहीतर किक मारीन तुम्हाला.
जाने भी दो यारो. अरे आपण सगळे संगी आहोत.
संगी हा कोणता पिक्चर आहे?
कोणता पिक्चर आहे म्हणजे माझा नवीन हिंदी चित्रपट हे बघ मागे लिहिलंय संगी. सतरा जानेवारीला तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात रिलीज होतोय. मेरा नया चित्रपट आ रहा है संगी, सत्रह जानेवारी को अपने इर्द गिर्द के थिएटर में रिलीज होने वाला है, जरूर देखना. माय न्यू
मूवी
Upcoming movie,
English कोण? हा हा हा
मूवी संगी
upcoming movie is coming on.
yes, या या या
जानेवारी सेव्हन्टीन.
India is my country.
सतरा सतरा जानेवारीला माझा सिनेमा येतोय, नक्की बघा.
बघा जाऊन.
हा.